खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे.
परभणी, वाशिम, जालना आणि यवतमाळ, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर आणि लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली आणि यातले जवळपास आता 1829 कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाही झालेले आहेत. म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे, त्यामुळे जवळपास हे 2215 कोटी रुपये हे तर जमा होतीलच.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा राज्यातील सर्व शेतकऱ्याची आता लॉटरी लागली असं म्हणावे लागेल. शेतकऱ्यांची आता दिवाळी आता गोड झाली आहे, कारण शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज सकाळपासूनच पैसे जमा व्हायला या ठिकाणी सुरू झालेले आहे. आत्ताच मुख्यमंत्री साहेबांनी जिल्ह्याची नावे घेतलेली आहे, तुम्ही पण ऐकलेच आहे बघा आता. परंतु या जिल्ह्यातील काही भागामध्ये आज बघा सोमवारी म्हणजेच की 20 ऑक्टोबर रोजी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे वितरित होणे सुरू झालेले आहे. आता बघा सरकारच्या माध्यमातून या 15 जिल्ह्याची यादी आता या ठिकाणी जाहीर करण्यात आली. सकाळपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यावरती 11,000 पिक विमा आणि 11,000 बघा सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही अतिवृष्टी झाली त्यांची नुकसान भरपाई आता 22,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा व्हायला लागलेली आहे. आता बघा प्रत्येक शेतकरी आतुरतेने वाट बघत होते की आता पिक विमा आणि अतिवृष्टी पैसे कधी जमा होतील. अखेर बघा काल मुख्यमंत्री साहेबांनी सर्व बँकेला आदेश देऊन सांगितले की आहे बघा आज म्हणजेच की बघा आज सोमवार म्हणजे बघा रविवारी सुट्टी असल्यामुळे आता सोमवारी आता बँक चालू आहे. त्यामुळे बघा बँकला सरकारने आदेश दिला की बघा आता 20 ऑक्टोबर रोजी बघा कसल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे जमा झाले पाहिजे. कारण बघा शेतकरी मित्रांनो, कारण म्हणजे बघा सर्वांनी ध्यान देऊन ऐका. बघा शेतकरी मित्रांनो, रविवारी सुट्टी होती, आज बघा आज सोमवार आणि मंगळवारपासून बघा हे सुट्टी असणार आहे. पुढील बघा शेतकरी मित्रांनो मंगळवार दिवाळीच्या सुट्ट्या बँकला पडणार आहे. त्यामुळे बघा आता मुख्यमंत्री साहेबांनी अर्जंट सूचना बँकच्या अधिकाऱ्यांना दिलेली आहे. म्हणजेच बघा आता State Bank of India, Maharashtra bank, post bank व मध्यवर्ती बँक या महत्त्वाच्या बँकेला सूचना दिलेल्या आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो बघा त्यामुळे आता बँकेच्या सुट्ट्या म्हणजे बघा मंगळवारपासून दिवाळीच्या सुट्ट्या लागते. त्यामुळे आज बघा सोमवार म्हणजे की आज बँक चालू आहे, म्हणून सरकारने बँकेला आदेश दिलेला आहे की आज शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट पैसे जमा झाले पाहिजेत. आता कसल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता हे पैसे घ्यायला सांगितलेले आहे. आता कारण की शेतकरी मित्र बघा सोमवारी बँक चालू आहे आणि नंतर शेतकरी मित्र बघा मंगळवारी हे 4-5 दिवस बँकेला सुट्टी असल्यामुळे आता दिवाळी सुरू झाली, कोणत्याही शेतकऱ्यांची दिवाळी कडून होऊ नये यांचा विचार घेऊन मुख्यमंत्र्यांनी बघा सोमवार व शेवटचा दिवस वाटपाचा या ठिकाणी ठरवण्यात आलेला आहे. आता गेल्या 3 दिवसापासून बघा जोरदार पैशाचे वितरण सुरू झालेले आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी बघा पैशाचे वितरण मागील 2 दिवसामध्ये झाले नाही त्यांना आज म्हणजे बघा सोमवार शेवटचा दिवस. शेतकरी मित्र बघा आता शेतकरी मित्र या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता कोणत्याही भागामध्ये पैशाचे वितरण होणार आहे. आता बघा शेतकरी मित्र आता मुख्यमंत्री साहेबांनी काय सांगितले, तुम्हाला सर्वात आता 2 मिनिटाचा वेळ काढून नक्कीच व्हिडिओ बघायचा आहे, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अर्थमंत्री बघा व उपमुख्यमंत्री पण आहेत. तर बघा आता अजितदादा पवार यांनी DBDचा बटन दाबून शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता ज्या ज्या कोणत्या कोणत्या राहिलेल्या शेतकऱ्यांची संख्या आहे त्यांची संख्या जर आता पाहिली तर जवळपास बघा 12 लाखाहून वरती संख्या शेतकऱ्यांची बाकी होती. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे जमा झाले नव्हते. त्या शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून पैसे जमा सुरू झालेले आहे. आता शेतकरी मित्र बघा, कारण की सकाळी 7 वाजेपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे जमा जवळ झालेले आहेत. आता बघा आज सोमवार आणि बघा आज म्हणजेच की शेतकरी मित्रांनो 20 ऑक्टोबर. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांचा तशा प्रकारे तुम्हाला बघा व्हॉट्सअपला फसवणूकचे थोडा फोटो या ठिकाणी पाठवले त्यांना आहे बघा, SMS आले असेल. आणि पीक विम्याचे बघा 2022 पासून ते 2024 पर्यंत राखलेल्या पीक विम्याचे 11,000 आणि शेतकऱ्यांच्या खात्यात आता सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही अतिवृष्टी मोठी प्रमाणात झाली होती त्यामुळे बघा शेतकरी मित्रांनो त्यांचे 1000 असे टोटल पीक विमा आणि अतिवृष्टी दोन्ही मिळून तुम्हाला 22,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा करण्यात आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता काही शेतकऱ्यांना या ठिकाणी शेती कमी बघा शेती कमी असल्यामुळे त्यांना बघा 85,000 रुपये झाले आहे. तर काही शेतकऱ्यांच्या त्यांची शेती जास्त असल्यामुळे बघा 28,000 पीक विमा आणि अतिवृष्टी पैसे जमा करण्यात आलेले आहे. आता एकनाथ शिंदे साहेबांनी आणि बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की आता बघा ज्या शेतकऱ्यांचे मागील 2 दिवसामध्ये जमा झाले नाहीत त्यांना पुढील 1 तासामध्ये तुमच्या खात्यात आता कसल्याही परिस्थितीत हे पैसे जमा होणार आहे. कारण की आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे ज्या शेतकऱ्यांचे बघा आता 22 बघा शेतकरी मित्रांनो आता 2022 मध्ये 2023 व 2024ला नुकसान झाले होते आणि त्यांचा पीक विमा भरला होता आणि त्यांना हे पीक विमा आता कोणत्याही क्षणी शेतकऱ्यांना पीक विमा आता भरला होता त्यांच्या सर्व त्या ठिकाणी आता आढावा घेऊन कोणत्याही पिकाला या ठिकाणी पीक विमा भरला होता. त्यानुसार वेगवेगळ्या लाभ शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज म्हणजे की बघा सोमवार म्हणजेच की 20 ऑक्टोबर रोजी वाटपाचा आज निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आज शेवटचा दिवस वाटप होणार आहे. बघा त्यांचे कारण म्हणजे बघा उद्या शेतकरी मित्रांनो आता उद्या मंगळवार दिवाळीच्या सुट्ट्या लागणार आहे. त्यामुळे बघा आता शेतकरी मित्रांनो सोमवारी आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहे. म्हणजेच की आज तुमच्या सकाळपासून आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा 31,628 कोटी रुपये आता मंजूर एका आठवड्यामध्ये पाठीमागे केले होते. हे वाटप या ठिकाणी आज वाटपायला शेवटचा दिवस आहे. आता बघा कोणकोणत्या पैसे मिळणार आहे, आज कोणकोणत्या भागामध्ये पैसे मिळणार आहे, मुख्यमंत्री साहेबांनी यादी काय काय सांगितलेली आहे, तुम्ही 2 मिनिटाचा वेळ काढून नक्कीच पहा. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता गेल्या 3 दिवस झाले पैसे या ठिकाणी जमा व्हायला लागले आहे. त्यामुळे बघा ज्या शेतकऱ्यांना अजिबात पीक विमा आता जमा झाला नाही, अतिवृष्टी पण जमा झाली नाही, आता त्या शेतकऱ्यासाठी हे व्हिडिओ इम्पॉर्टंट असणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता कसल्याही परिस्थितीत आता जमा करण्यात येणार आहे. आता आज म्हणजे की सोमवार पुढील 1 तासामध्ये आता तुमच्या बँक खात्यात आता ही वाट किती बघणार आहात बघा आता एका तासामध्ये हे पैसे आता जमा डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. म्हणजे की बघा सरकारने सकाळपासूनच 7 वाजेपासूनच बघा रात्री 12 वाजेपर्यंत आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा या ठिकाणी आता करण्यात येऊ लागले आहे. आता सकाळी स्टेट बँक ऑफ महाराष्ट्र बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया व तसे बघा महाराष्ट्र बँक या अशा बँक आहे त्यांच्यात भरपूर सारी आता गर्दी पाहायला मिळत आहे. आता कारण आजच फक्त या बँक उघड्या आहेत, आज उद्या. आणि बघा शेतकरी मित्रांनो, आता रविवारी सुट्टी होती, आता मंगळवारी बघा बँक बंद राहणार आहे, त्यामुळे आता बँकेला सुट्टीसुद्धा राहणार आहे. त्यामुळे बँकात भरपूर सारी आता गर्दी निर्माण होत आहे. आता अतिवृष्टीमध्ये जे काय शेतकऱ्याला पैसे मिळाले, आता बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याची पैसे काढण्यासाठी भरपूर सारी गर्दी आहे. आता स्टेट बँक व महाराष्ट्र बँकेत गर्दी केल्यामुळे आता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. व तसे बघा मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिला, आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पैसे बँकेत जमा करावे व मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले की अजिबात शेतकरी मित्रांनो घाबरू नका, तुम्हाला सर्वच पैसे मिळणार आहेत. आम्ही कोणतीही अपात्र यादी लावली नाही, कोणत्याही अटी पात्रता सरकारला लावली नाही. फक्त या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून दोन अटीनुसार या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पैसे सोडण्यात आलेले आहे. यामध्ये सर्वात जास्त pik vima अतिवृष्ट पैसे बघा या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहे. आता बघा कापूस सोयाबीन या दोन पिकासाठी सर्वात जास्त नुकसान झाले, त्यांचे सर्वात जास्त या ठिकाणी pik vima अतिवृष्ट या ठिकाणी आता 22 बघा 2022 सकाळपासूनच जमा व्हायला लागले आहे. आता शेतकऱ्यांचे पैसे जमा व्हायला लागले आहे. आता कोणत्या शेतकऱ्याला पुढील एक तासाच्या आतमध्ये पैसे जमा होणार राहा. शेतकरी मित्रांनो बघा आता कोणत्या भागामध्ये आता हे पैसे कोणत्या ठिकाणी जमा होणार आहे हे सुद्धा आपण सरकारच्या माध्यमातून बघा 2022 2024 या 3 वर्षामध्ये जे का कालखंडामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या अतिशय शेती पिकाचे नुकसान झाले होते, आता बघा त्यांच्या बँकावर आता 28,000 रुपये देखील हेक्टरी pik vima आता ही आता दोन्ही मिळून येते आहे. बघा म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो आता 14,000 pik vima आणि 14,000 अतिवृष्ट सप्टेंबर महिन्यात जे नुकसान झाले त्यांना या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो आता जमा व्हायला लागलेला आहे. आता शेतकऱ्याची आता वाट बघणाऱ्या शेतकऱ्यासाठी आता त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. काही एका तासामध्ये आता कसल्याही परिस्थितीत आता काही करून त्या ठिकाणी बँकेला आदेश दिलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा दिवाळीनिमित्त शेतकऱ्याला पैसे लवकरात लवकर सोडण्याचा आदेश सरकारने दिला होता. आता शेतकरी मित्रांनो बघा 15 ऑगस्ट रोजी देका देण्यात आले. आता बघा देका अतिवृष्टी 15 ऑगस्टमध्ये देण्यात आलेली होती. म्हणजे आता बघा आज सोमवार सगळ्यात दिवाळीच्या आता सुट्ट्या आहे. शेतकरी मित्रांनो बघा आज बँक चालू आहे काही तासासाठी, त्यामुळे आणि मंगळवारपासून बघा बँकला सुट्ट्या असणार आहे. त्यामुळे आज कसलीही परिस्थिती रात्री 12 वाजेपर्यंत या ठिकाणी तुमच्या बँक खात्यात पैसे जमा व्हायला लागलेले आहे. शेतकऱ्याला SMS यायला लागलेला आहे. फक्त या 15 जिल्ह्यात या ठिकाणी निवडलेले आहे, कारण या 15 जिल्ह्यामध्ये यादी बँकेत देऊन टाकली, कोणत्या बँकेत देऊन टाकली हे बँकेची यादी सरकारने सांगितली आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो आता ते कोणत्या बँके आहे, पोस्ट बँकला यादी देऊन टाकलेली आहे व तसे बघा महाराष्ट्र बँकला ही यादी दिलेली आहे. तसेच बघा इंडियन बँकला सुद्धा आपल्याला महाराष्ट्र इंडियन बँकला सुद्धा यादी दिली आहे. मध्यवर्ती बँक अशा प्रकारे बघा 16 बँकेमध्ये आता या 15 जिल्ह्यातील यादी देऊन टाकली आणि बँकेच्या जिल्हाधिकाऱ्याला सांगितले की या ठिकाणी पुढील 2-3 दिवसात बँकेला दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे आज बघा सोमवार हे शेवटचा दिवस बँकेला उघडी आहे आणि पैसे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या देऊन टाकावे. आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याला आत्ताच बघा 5-10 मिनिटापूर्वी पैसे जमा झाले, काहींना बघा या ठिकाणी सकाळपासून पैसे जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा त्यांच्या बँकेच्या खात्यावरती आता मिळून असं या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी माध्यमातून सांगण्यात आले की तुमचा जिल्हा कोणता आहे. आता बघा 2 मिनिटात वेळ काढून बघा, कारण गेल्या 2 आठवड्यापासून तुम्हाला फक्त वाट बघत आहात, परंतु अखेर या फायनल निर्णय घेऊन राहिलेला आहे. आता शेतकऱ्याला डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटला आता दिवाळीनिमित्त आज सोमवार तुमच्या बँक अकाउंटला आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अतिवृष्टी आणि बघा pik vima jama झाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.